नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 11 जून 2024. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनीत येणाऱ्या दौंडच्या पाण्यामुळे उजनी धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये किती वाढ झाली आहे आणि दौंडच्या विसर्गामध्ये किती बदल झाला आहे, घट किंवा वाढ झाली आहे, पावसाचं प्रमाण कसं आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 485.500 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 955.04 दशलक्ष घनमीटर अर्थात 33.72 TMC. तर उपयुक्त साठ्यामधील म्हणजेच मायनस साठ्यामधील 847.77 दशलक्ष घनमीटर पाणी आहे, म्हणजे संपलेलं आहे. तर TMCमध्ये बघितलं तर 29.94 TMC म्हणजेच मायनस साठ्यातील उजनी धरण 30 TMCच्या आत आलेलं आहे. टक्केवारी बघितली तर 55.88% उजनी धरण आलेलं आहे. म्हणजेच गेल्या 3-4 दिवसामध्ये जवळपास 4.11% पाणी वाढ झालेली आहे. तर उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल दिवसभरामध्ये एवढा काय पाऊस पडलेला नाही, केवळ 3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आत्तापर्यंत या पावसाळ्यातला एकूण पाऊस हा 81 मिलीमीटर एवढा झालेला आहे. तर दौंडचा विसर्ग पहिल्या दिवशी 6286 होता, त्यामध्ये वाढ होऊन 7954 झाला. परंतु आता पावसाचं प्रमाण थोडंसं घटल्यामुळं दौंडच्या विसर्गात थोडीशी घट झालेली आहे. तो सध्याला 4867 क्युसेकचा विसर्ग उजनी धरणाच्या दिशेने येतो आहे, उजनी धरणात मिसळतो आहे. त्यामुळे उजनी धरण जवळपास एका दिवसाला 24 तासात 1% वाढल्याचं दिसतंय. कारण <clears throat> रात्रीपासून सकाळपर्यंत अर्धा टक्का वाढलं होतं, आज दिवसभरामध्ये आणखी अर्धा टक्का वाढेल आणि पावसाचं प्रमाण वाढलं तर आणखी त्यामध्ये वाढ होऊ शकते आणि वाढ होईल. वातावरण तसं आहे पावसाचं. वरच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्येही बऱ्याच धरणामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. जवळपास 300 ते 350 मिलीमीटर सगळ्या धरणात पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळं त्या पावसाचा परिणाम त्या त्या धरणातील पाणीसाठा वाढण्यास मदत होणार आहे. ही धरणं छोटी छोटी असल्यामुळं एक दोन चांगल्या पावसामध्ये भरून जातात आणि त्यानंतर आपल्याला त्यातून विसर्ग सोडला जातो. आपल्यासाठी विसर्ग तो महत्त्वाचा आहेच. तो सोडल्यानंतर बंड गार्डन आणि दौंडच्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि त्यानंतर उजनी धरणाचा पाणीसाठा मोठ्या प्रमाणात वाढतो, हा इतिहास आहे. परंतु यावर्षी जरी वरच्या धरणातून पाणी आलं नसलं तरी लोकलच्या पावसामुळं, पुणे परिसरात पडलेल्या पावसामुळं दौंडच्या विसर्गात वाढ होताना दिसते, कधी कमी कधी जास्त होताना दिसते. परंतु येत्या काळात आणखी 3-4 दिवस पावसात सांगितलेले आहेत. त्या काळात जर एक 2-3 पाऊस जर वरच्या धरणात झाले तर ती धरणं भरून वाहतील आणि आपल्याला उजनी धरणाच्या दिशेने पाणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.